Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 930 983 9477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कवठे महांकाळमधील नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला हिंसक वळण लागल्याने तालुक्यात तणावाचे वातावरण आहे. माजी खासदार संजय काका पाटील व कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारहाण केल्याची तक्रार नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अयाज मुल्ला यांनी दिल्याने माजी खासदार संजय काका पाटील व इतर 4 ते 5 जणांविरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला. माजी खासदार संजय काका पाटील यांचे PA Khandu Howale यांच्याकडूनही राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारी दाखल झाल्या. यावरून कवठे महांकाळ तापलेले दिसले. याला उत्तर देताना माजी खासदार संजय काका पाटील यांनी रोहित पाटील यांच्यावर जोरदार घणाघात केला. रोहित पाटील यांना प्रसिद्धीची हवा मिळावी म्हणून त्यांनी पोलिसात तक्रार देण्यासाठी मोर्चा काढला असून झालेले भांडण जवळजवळ मिटले होते. आम्ही माजी उपनगराध्यक्ष अयाज मुल्ला यांना त्यांच्या घरी जाऊन PAला मारहाण का केली हे विचारण्यासाठी गेलो होतो, तेव्हा त्यांनी अर्वाच्य भाषा वापरली, तेव्हा कार्यकर्त्यांनी त्यांच्या मुस्कटात मारली. पण युवा नेते रोहित पाटील यांना राजकारण करून प्रसिद्धीची हवा करायची असल्याचा आरोप केला. पाहूयात काय म्हणाले ते.
कवठे महांकाळमध्ये सध्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका चालू आहेत आणि त्यात आपला कुठेतरी पराभव होतोय की काय या भीतीने माजी खासदार या जिल्ह्याचे जे होते त्यांनी आज सकाळी अचानकपणे जी काही लोक पक्ष म्हणून काम करतायत, जी काही लोक एक संघपणाने आम्ही काम करतोय, त्यातल्या एका व्यक्तीच्या, जे आमचे पदाधिकारी आहेत, या शहराचे माजी उपनगराध्यक्ष आहेत आणि एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांना अचानकपणाने घरी जाऊन सकाळी 7 वाजता त्यांचा आणि त्यांच्या गुंडांनी त्यांना मारहाण केली आणि मारहाण करत असताना त्यांचे घरचे मग आई असतील, पत्नी असतील यामध्ये आल्या. आईंना ज्यांचं वय 76 वर्ष आहे त्यांना ढकलण्यात आलं आणि त्यांना ढकलल्यानंतर त्यांना दुखापत झाली. मुलगामध्ये आला, मुलाला मारण्यात आलं आणि एकूण 10-15 जणांकडून बेदम मारहाण करून तिथून ही मंडळी निघून गेली. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना फोन करून दमदाटीचा प्रयत्न केला, त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं अचानक आणि सकाळी घडल्यामुळे अगदी कुणाला माहीत नसल्यामुळे हा सगळा प्रकार घडला आणि आज याचा निषेध करण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत.
कवठेमहांकाळ येथे काल झालेल्या घडामोडी बाबतीत या ठिकाणी राजकारण किती खालच्या पातळीत करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण काल आपल्याला पाहायला मिळालं. माझे एक PA Khandu Bhawale नावाचे दलित समाजाचे आहेत, त्यांना परवा दिवशी मारहाण झाली आणि परवा दिवशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले. मला ती घटना सांगितली, मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे. मी विचारायला गेलो, माझ्यासोबत दोघच कार्यकर्ते होते माझे सहकारी. मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली. दिवस संपलेले आहेत, रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत, एकेकाला ताणून मारीन अशा पद्धतीची भाषा वापरली. माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या. त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडवी केल्यानंतर त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो. हा विषय संपला म्हणून सांगितलं. पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जातीत, समाजा समाजात, गटात गटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे, ही भूमिका या निमित्तानं दिसून आली. पुन्हा त्याला घेऊन गेले, 50-50 लोक, 100 लोक बरोबर बोलवली तासगावातले, कवठेमहांकाळमधली लोक सुद्धा गोळा होईल लवकर. आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले. माझ्यावर गुन्हा नोंद करा, चोरीचा आरोप घाला, खंडणीची या ठिकाणी केस घाला, अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळे पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेशरनं बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली. या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या, राजकारण खालच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो. ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे.